हीच ती खिंड जिथं मोठी लढाई झाली होती मुघल आणि आपल्या मावळ्यांमध्ये.
बागलाण तालुक्याचा मानाचा तुरा असलेला साल्हेर आणि त्याचा युनेस्कोमध्ये झालेला समावेश बद्दल आज आपण आजच्या या व्हिडिओत बघू. इसवी सन 1300च्या पूर्वीचा काळ.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय! जय भवानी! जय शिवाजी!
आजचा साल्हेर तेव्हा गवळीगड म्हणून गवळी राजांच्या ताब्यात होता. पुढे जाऊन 1340 मध्ये नामदेव ह्या बागुल राठोड राजाने गवळीगड म्हणजेच साल्हेर किल्ला महेश या गवळी राजाकडून जिंकून घेतला आणि मयूरगिरी म्हणजेच आजचा मुल्हेर किल्ला येथे राजधानी प्रस्थापित केली. पुढे जाऊन इसवी सन 1620 मध्ये ब्रिटिश प्रवासी फिंच याने त्याच्या कागदोपत्रात साल्हेर आणि मुल्हेर किल्ल्याचे वर्णन केलेले आहे. त्यात तो म्हणतो, साल्हेर आणि मुल्हेर ही दोघही शहरे सुंदर आहेत. दोघही गावांना प्रचंड मजबूत किल्ले आहेत आणि या किल्ल्यांवर जाण्याचा रस्ता देखील आहे. एकेवेळी या रस्त्याने दोन माणसे किंवा एक हत्तीच जाऊ शकेल अशी या किल्ल्यांची वाट आहे. पुढे 15 फेब्रुवारी 1638 रोजी साल्हेर मुल्हेर सहित बागलाण प्रांत औरंगजेबाच्या ताब्यात गेला. मुघली सत्तांना शह देण्यासाठी आणि स्वराज्याच्या वृद्धीसाठी शककर्ते छत्रपती शिवाजी महाराजांनी नानाविध प्रयत्न केले. त्यातला एक प्रयत्न म्हणजेच बागलाण प्रांत. इसवी सन 1663 मध्ये महाराजांनी साल्हेर मुल्हेर सहित बागलाण जिंकला. स्वराज्याची सीमा गुजरात पर्यंत जाऊन भिडली. इसवी सन 1670 साली महाराजांनी सुरत लुटली. खजिना बागलाण मार्गे रायगडी नेला. पुढे इसवी सन 1672 साल आलं. दिल्लीपती बादशाला चैन पडेना. अखलस खान मियाना व बहलोल खान यांना 20,000 स्वारांनिशी साल्हेरीस रवाना केले. मुघलांनी साल्हेर किल्ल्याला वेढा दिला. महाराजांना बातमी कळताच त्यांनी सेनापती प्रतापराव गुजर आणि मोरोपंत पिंगळे यांना साल्हेर जाण्यास आज्ञा दिली. स्वराज्यातलं घनघोर युद्ध झालं. मराठ्यांच्या सैन्याने पराक्रमाची शर्थ केली आणि साल्हेर सुरक्षित ठेवला. पण या लढाईत महाराजांचा बालपणीचा मित्र वीर योद्धा सूर्याजीराव काकडे हे धारातीर्थ पडले. त्यांची समाधी आज देखील साल्हेरच्या पायथ्याशी बघायला मिळते. पुढे शिवशाही नंतर पेशवाई आली. पुढे साल्हेर किल्ला आणि त्याचा काही भाग बडोद्याच्या गोविंदराव गायकवाड यांच्याकडे गेला. महाराष्ट्रातला सर्वात उंच किल्ला, 5295 फूट उंची असलेला साल्हेर किल्ला आणि महाराष्ट्रातील महाराजांचे असे 12 किल्ले
गेला, गेला.
आलो, आलो, आलो.
युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या यादीत समाविष्ट झाले. युनेस्को जगातील विविध वारसा स्थळांचे जतन आणि संवर्धन करण्याचे काम करते. आता आपला
महाराष्ट्रातील सर्वात उंच किल्ला तो म्हणजे साल्हेरचा किल्ला, उंचीवर असलेला. आज आम्ही सर्व इथं आलोय. तुम्ही बघू शकता, सर्वात उंच किल्ला बरं का. आणि तुम्ही बघताय परशुराम महाराजांचं मंदिर. आम्ही निघालो 1 वाजेला, आता वाजले 3:30. 2.5 तासामध्ये पूर्ण किल्ला आम्ही वरपर्यंत आलेलो आहोत. सर्वत्र धुके.
आणि माझ्या बाजूला बसलेले सगळे भुके, म्हणजे जेवण बाकी आहे.
साल्हेर किल्ल्याचे जागतिक स्तरावर जतन आणि संवर्धन केले जाईल. बागलांमध्ये आता पर्यटन आणि संवर्धन वाढेल. जागतिक पातळीवर बागलांचे आता नाव पोहोचले आहे. यामुळे विदेशी पर्यटक, गिर्यारोहक, इतिहासप्रेमी यांची वर्दळ होईल. आपले कर्तव्य म्हणून बागलान भूमीतील गडकिल्ले, प्राचीन मंदिरे, पर्यटन स्थळे यांचे जतन करू आणि पुढच्या पिढीला हा अद्वितीय वारसा देऊ.
बॅक टू होम, आपलं धुळे.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा.
असा आहे आपल्या नाशिक जिल्ह्यातील साल्हेर किल्ला. सर्वच शिवप्रेमींनी नक्कीच भेट द्यावी. धन्यवाद. जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय खानदेश, जय धुळेकर.